आम्हाला नक्की यायचं आहे. मागच्या काळामध्ये आपण जे निवडून निवडून दिलेले उमेदवार होते ते उमेदवार या भागामध्ये फिरकलेच नाही, अशा पद्धतीची एक खंत सर्वसामान्याच्या मनात, इथल्या पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या मनात ही खूप प्रामाणिकपणे जाणवते. आणि ही चूक तुम्ही मला आशीर्वाद दिले तर माझ्याकडून नक्की होणार नाही अशी ग्वाही या निमित्तानं मी तुम्हाला देऊ इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये काम केलं जातं त्या सगळ्या प्रोसेसचा जर आपण विचार केला तर जे लोकप्रतिनिधी तुमच्या आशीर्वादानं निवडून जातात त्या लोकप्रतिनिधीची एक नैतिक जबाबदारी आहे की त्या व्यक्तींनी त्या मतदारसंघात त्या एरियामध्ये जाऊन तुमचे प्रश्न बघणं, तुमचे प्रश्न सोडवणं, तुमच्या अडीअडचणी बघणं, तुमच्या भागाचा विकास करणं ही नैतिक जबाबदारी त्या लोकप्रतिनिधीची असते आणि ती आपण नक्कीच प्रामाणिकपणे पार पाडू अशी ग्वाही या निमित्तानं मी तुम्हाला देऊ इच्छितो. आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघातील तुमचा जो भाग आहे हा दुर्दैवानं बऱ्यापैकी लातूरपासून डिटॅच आहे. लातूर परिसराचा आणि तुमचा संपर्क तसा व्यावहारिकदृष्ट्या पण कमी येतो, व्यावसायिकदृष्ट्या पण कमी येतो. त्यामुळं लातूरचे जे काही कोणी नेते आहेत, जे कोणी मतदारसंघात काम करणारी मंडळी आहे त्यांचा ह्या परिसराशी फार संपर्क येत नसल्यामुळं नेहमीच एक सावत्रपणाची भावना तुमच्या मनामध्ये आम्हाला जाणवते आणि ही याच्या पुढं आम्ही नक्कीच जाणवू देणार नाही अशी प्रामाणिक ग्वाही मी तुम्हाला या निमित्तानं देतो. मला आनंद आहे की महाविकास आघाडीचे सगळे नेते, सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी प्रामाणिकपणे या मत मतदानाच्या प्रोसेसमध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले मला दिसत आहेत. आणि या सगळ्यांना मी ग्वाही देतो की ज्या प्रामाणिकपणे मी सव्वीस वर्ष काम करत आलो लातूरमध्ये, त्याच प्रामाणिकपणे तुमचे प्रश्न मिटवण्यासाठी, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी तुमच्यासोबत नेहमीच असेल. जितके अधिकार माझ्यासोबत राहतील, जितके अधिकार मला मिळतील त्या अधिकाराचा नक्कीच काही वाटा तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला जसा मला देता येईल तसा मी प्रयत्न करेन आणि या या भागाचा अवशेष सुद्धा भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या निमित्तानं मी करेन. आणि या पुढच्या काळात आमचे आदरणीय नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील, आदरणीय धीरज भैया असतील, यांना सुद्धा साकडं मी घालेन की या परिसराचा विकास करण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. कारण त्यांनी ऑलरेडी एक साखर कारखाना तुमच्या परिसरात आता चालवायला घेतला आहे. तुमच्या शेतकऱ्याची सोय करण्याच्या दृष्टीनं शेतीमालाला भाव तर आता आपण बघतोय काय परिस्थिती आहे, पण नक्की.